अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. Clap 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 clap. आता मला सांगा, नंदूची चप्पल आहे. हा, ही नंदूची चप्पल आहे नवी नवी, खुशीला पाहिजे. हा, सगळ्यांना माहिती ना, खुशीला चप्पल पाहिजे होती. मग खुशीला काय झालं रे? चप्पल भेटली नाही म्हणून काय झालं खुशीला? काय झालं? खुशी काय करते? खुशी काय करते?
रडू येतंय.
खुशी काय करते? रडते, बरोबर. मग खुशी काय करते? रडते. तुम्हाला चॉकलेट नाही भेटली, हा, कोणी मारलं तर तुम्ही काय करता? काय करता तुम्ही? काय करता तुम्ही?
रडू येतं.
हा, काय करता तुम्ही? हा, हे बघा, हिने मारलं बघा, हिने मारलं तर ही काय करते आता?
मला डोकावता.
काय करते ही? नंदू काय करते आता? हा, जोरात बोलायचं, मग जोरात बोलायचं. रडते. Very good. आता मला सांगा, अ, तुम्हाला चॉकलेट भेटली, चॉकलेट, हा, मग तुम्ही काय कराल मग? आता आपल्याला गार्डन मध्ये जायचंय, मग तुम्हाला काय झालं रे? गार्डन मध्ये जायचंय तर आनंद झाला. काय झाला? आनंद झाला. काय झाला? हा, जोरात बोलायचं मग. आनंद, आनंद झाला. काय झाला? हा, आनंद झाला. आता मला सांगा, गप्पा नको मारू गं मनीषा. मला सांगा, तुम्हाला चॉकलेट नाही भेटली, मम्मी गाव मम्मी गावाला नाही घेऊन गेली तुला, मग तुम्हाला काय येतो रे? राग येतो. काय येतो तुम्हाला? बरोबर. प्रतिभाने कसं सांगितलं, राग येतो म्हणे मला, गावाला नाही घेऊन गेलं तर. मग आता गार्डन मध्ये कोणाला तरी घेऊन जायचं नाही आम्हाला, चालेल का? चालेल. मग तुम्हाला काय येईल मग? राग येईल का आनंद होईल? हो, गेलं तर आनंद होईल आणि नाही गेलं तर राग येईल. नंदूला कसा राग येतो रे? हा, आता मला सांगा, तुम्ही जर यात्रेमध्ये गेले, कुठे गेले? यात्रेमध्ये. मग यात्रेमध्ये तुम्ही हरवून गेले, समजा तुम्ही यात्रेमध्ये हरवून गेले, मग काय होईल रे? काय होईल मग? हा, घाबरून जाऊ ना आपण. हा, मम्मी पप्पा जर हरवून गेले तर तुम्ही काय कराल? घाबरून जाल ना. कसं घाबरतात मग? बापरे, हा, आता मी कसं काय सापडेल, पप्पा कसे सापडतील, मी हरवून गेली. काय कराल तुम्ही? घाबरून जाल ना. हो, आता तुमच्या अंगणामध्ये एवढा मोठा साप दिसला, मग तुम्ही काय कराल रे? साप दिसला तर काय कराल? हो, घाबरून जाऊ. मग काय केलं तू? काय केलं मग? तुमच्या घरी साप निघाला, मग काय केलं मग तू? काय म्हटलं तुम्ही? बापरे. काय म्हटलं तुम्ही? बापरे. आपल्या तोंडात कसं निघतं? बापरे निघतो.
हो का? मग कोणी कोणी पाहिला होता तो साप?
मी पाहिली होती.
अजून कोणी पाहिला? तू पण पाहिला? तुमच्या घरी साप केव्हा निघाला? तू पण पाहिला अशोक? हो का? बापरे. हो असो, छान छान. Clap clap clap.